नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा पुन्हा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा माधव सरांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
निमित्त फारच वेगळं आहे. तुम्ही पाहत असाल सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घालतोय देवमाणूस मधला अध्यायाचा प्रोमो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा एक मोठं सरप्राईज मिळाला असेल की माधव सर त्याच्यामध्ये आहेत. सो हे सरप्राईज जे काय तुम्हाला मिळालेलं आहे त्याच्यावरती तुम्ही प्रतिक्रिया तर दिलेल्याच आहे, ते आम्ही वाचतो सुद्धा आहेत, सर सुद्धा वाचतात, परंतु सरांची वर्णी याच्यात कशी लागली ह्याचा मला खूप उत्सुकता आहे जाणून घेण्यासाठी.
काही दिवसांपूर्वी म्हणजे याची तयारी सुरू असताना ज्या निर्मात्या ज्या आहेत श्वेता शिंदे मॅडम, त्यांचा मला एकदा फोन आला की सर काय करताय सध्या, कुठला शो करताय? म्हटलं शो नाही करते, एक दोन फिल्म्स चालल्यात माझ्या आणि एक दोन तीन कमिटमेंट आहेत पुढे. तर म्हटलं की मग ठीक आहे म्हणे, मग आता तुम्हाला मी विचारत नाही, सांगते की आपण एक शो करतोय. मला उत्सुकता होती किंवा थोडंसं मला अंदाजही होता आणि असं काही लपून राहत नाही खरं तर, पण मी आपलं काहीच माहित नाही असं दाखवून म्हटलं काय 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 काय, देवमाणूस मधला अध्याय. बरं म्हटलं क्या बात आहे, म्हटलं मग मी काय करायचं त्याच्यात? तर म्हणजे नाही, वेगळे कॅरेक्टर क्राफ्ट केलेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही हवा. म्हटलं ठीक आहे, मला आवडेल म्हटलं काम करायला. आणि वज्रबरोबर मला काम करायचंच होतं कधीतरी, कारण खूप चांगलं प्रोडक्शन हाऊस आहे आणि शेवटी त्याच्यावरती खूप गोष्टी अवलंबून असतात, तुमच्या परफॉर्मन्सवर त्याचा परिणाम होत असतो चांगला वाईट. त्यामुळे मला त्यांच्यावर काम करायचंच होतं, त्यामुळे लगेच होकार दिला आणि शूटिंगला सुरुवात झाली 12 तारखेपासून.
क्या बात आहे. पण असं म्हणणं थोडंसं वावगच ठरेल की ऑलरेडी तुम्ही रात्रीस खेळ चाले असेल किंवा इतर अनेक मालिकांमधून तुम्ही तुमचे एक वलय तयार केलेलंच आहे, परंतु देवमानसचं ऑलरेडी एक स्वतःचा एक प्रेक्षक वर्ग किंवा त्याचा एक चाहता वर्ग आहे आणि खूप मनापासून त्याच्यावरती प्रेम करणारे लोक आहेत आणि मग अशा एखाद्या कलाकृतीमध्ये आपण असणं म्हणजे डबल ट्रीट आहे प्रेक्षकांसाठी, परंतु ह्या कलाकृतीला एक योग्य न्याय देणं एक कलाकार म्हणून फार गरजेचं असतं. सो ह्या मध्ये जे तुम्ही अडकलेला आहात तो मार्ग तुम्ही कसा साधताय?
नाही, नक्कीच, म्हणजे उलट माझा जो एक ऑडियन्स आहेच तो ॲडिशनल या मालिकेला आता मिळणार आहे आणि त्या प्रेक्षकांना खात्री आहे की मी नक्कीच काहीतरी वेगळं करतोय तर काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार.
येस.
त्यामुळे ते काही चांगलीच गोष्ट आहे. उलट आतापासूनच त्यांच्या जे रिमार्क्स आहेत की त्याच्यात आपले अण्णा तुम्ही परत येत आहे किंवा परत आला आहे, म्हणजे आता काहीतरी भयानक बघायला मिळणार. कारण आधीच आमचं कर्तृत्व एवढं करून दाखवलेलं आहे आम्ही की आणि दुसऱ्या मालिकेमध्ये त्यातला जो कोणी हिरो आहे तोही त्याच पद्धतीने वागणार आहे आणि त्याच्यावरती आता अजून काही कडी होतीये का बाबा, दोघं एकत्र येऊन काय करताय का वेगळं, किंवा अजून काही वेगळं बघायला मिळेल का, उत्सुकता आहे आणि ती चांगली गोष्ट आहे.
पण अण्णा नाईकचं असं जो वलय आहे ते अजून सुटलं नाही, याच्यात पण दोन बायका आहेत त्यांना.
हो, अजिबात नाही. अण्णाचं एक कुठल्याच अँगलने वलय कमी झालेलं नाहीये. म्हणजे बायका तर त्याला आहेतच, पण त्याचा तो दरारा जो आहे, त्याचे ते डोळे आहेत, ते आजही लोक त्याचा उल्लेख करतात आणि रादर असे अनेक मीम्स परत एकदा सुरू झालेत.
येस.
हा, पण तसंच अगदी हे कॅरेक्टर नाही, हे थोडंसं वेगळं, थोडंसं नरम आहे. म्हणजे हा पैलवान आहे, एकेकाळी कुस्त्याचे फड जिंकलेला पैलवान आहे आणि बायकांबद्दल त्याला आकर्षण आहेच.
काय टेक्स्चर साधारण? वा.
त्यामुळे दोन बायका आहेत, तिसरी बायको करायला मिळाली तर त्याची तयारी आहे. किंवा तो सारखं त्या दोन बायकांना दमे देत असतो की नीट वागा, नीट बोला, नाही तर मी तिसरं लग्न करीन वगैरे. हा, म्हणजे ते त्याचं आहेच, म्हणजे कुठेतरी तिरसाला आहे, म्हणजे खिशात नाही आणा पण बाजीराव म्हणा असा पण आहे तो. हा, म्हणजे उभा रुबाब उगच आहे, ते सगळं आहे. म्हणजे थोडंसं वेगळ्या टेक्स्चरचं कॅरेक्टर आहे.
वा वा. रात्रीच खेळ चालेमध्ये भाषा लहेजा वेगळी होती, बोली भाषा होती कोकणी, मालवणी, आणि आता ह्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं सातारी भाषा.
सातारी भाषा.
सो इतकं मोल्ड होणं, स्विच ऑफ स्विच ऑन होणं हे कौतुकच आहे फार की एखाद्या कलाकारासाठी म्हणून. परंतु मग अशा पद्धतीची भाषेचा जो एक लहेजा आहे तो साधण्यासाठी साधारण तुमची कशी प्रोसेस असते?
हा, मला खूप आवडला हा प्रश्न. आणि भाषा ही गोष्ट जी आहे ना, ही माझ्या दृष्टीने फार आवश्यक आणि महत्वाची वाटते. मला नेहमी वाटतं की माधव अभ्यंकरची एक भाषा आहे, पण प्रत्येक कॅरेक्टरला एक भाषा असते, तर ती तुम्हाला आत्मसात करता आली पाहिजे. आता सुदैवाने असं झालंय की माझं अपब्रिंगिंग जे आहे ते सगळं ग्रामीण भागापासून झालेलं आहे. त्याच्यामुळे मी अनेक प्रांतात, अनेक जिल्ह्यात माझ्या वडिलांच्या जॉबमुळे आम्हाला बदलींमुळे फिरायला लागायचं. त्यामुळे मला प्रत्येक जिल्ह्याची एक भाषा आहे. म्हणजे खानदेशात गेला तुम्ही तर खानदेशी एक वेगळी भाषा आहे, किंवा सातारा जिल्ह्याची वेगळी भाषा आहे. तुम्हाला धुळे जिल्हा म्हटलं की अजून एक वेगळी खानदेशी प्रकार येतो, अहिराणी आहे, ती एक भाषा आहे.
हो, अहिराणी.
सोलापूरकडची वेगळी भाषा आहे, कोल्हापूरची भाषा वेगळी आहे, अलग लक्षात, नगरची वेगळी भाषा आहे, नाशिकची वेगळी भाषा आहे. तर या सगळ्या प्रांतात मी राहिलो असल्यामुळे तिथले मित्रवर्ग जो आहे माझा, तो आजही म्हणजे बालवाडीपासूनचे माझे अनेक मित्र आहेत, ते कॉलेज लेवलपर्यंतचे, ते आजही जिवंत आहेत आणि त्यांच्याशी माझा रोजचा कनेक्ट आहे.
वा.
फेसबुकमुळे म्हणा किंवा व्हॉट्सअपमुळे म्हणा, कनेक्ट आहे. त्याच्यामुळे मग त्यांच्याशी बोलताना मी त्यांच्या भाषेत बोलतो, तर त्या भाषेचा मला इतका माझ्यावर लगेच म्हणजे मी इतका पटकन कनेक्ट होतो. आता मी सातारी भाषा आहे ना, तर ठीक आहे म्हटलं सातारी बोलायचं. हा, त्रास कुठल्या भाषेला झाला मला? मालवणीला झाला, आणि ती मला ऑफबीट होती. जरी माझं आजोळ कणकवली असलं तरी त्या भाषेशी माझा तेवढा संपर्क नव्हता.
आणि ती अवघडही आहे थोडी.
अवघड आहे त्याला, ग्रामरच नाही ना काही. आणि ते आपल्या जवळ नाही ना पटकीने. बाकीच्या भाषा कशा आहेत ती जवळ आहे आपल्या पश्चिम महाराष्ट्रात, त्यामुळे ते पटकीने. आणि मला वेगवेगळ्या भाषेत ते बोलायला फार आवडतं खरं सांगायचं तर. ती गोडवा जो आहे ना भाषेचा, तो आपल्या निमित्ताने का होईना सगळ्यांपर्यंत पोहोचावा असं मला नेहमी वाटतं.
निश्चितच. परंतु सुरुवातीला जसं तुम्ही म्हटलात की जसं प्रोड्युसरने तुम्हाला विचारलं की काय करताय सध्या, तुम्ही म्हटलं शो तर नाही करत आहे, फिल्म करतोय. मग अशा पद्धतीचं पुन्हा एकदा मालिका म्हटल्यानंतर त्याचे 1000 एपिसोड्स, 1200 एपिसोड्स आणि आता 14 तास 16 तास काम करावं लागतं. अशा पद्धतीचं स्केड्यूलमध्ये आजही काम करणं म्हणजे वयाचा मला उल्लेख नाही करायचा, परंतु ही ऊर्जा <laughs>
नाही नाही, मी अजिबात वय झालेलं नाही माझं अजिबात वय झालेलं नाही, सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. हा बघा ना, मी पहिलवान वाटत नाहीये का? हा, त्यामुळे मी वय झालेलं नाही माझं अजिबात.
पण कशा पद्धतीचं म्हणजे जी प्रोसेस असते, 12 तास 14 तास काम करणं, ती एनर्जी राखून ठेवणं, कसं काय काय असतो तो उत्साह तुमचा?
नाही, आता फिल्मचं कसं असतं की जास्तीत जास्त 10 दिवसात तुमचं काम संपतं, लगेच तुम्हाला त्याचे पैसे मिळतात वगैरे, ते बघताना सोपं आहे, सगळं छान वाटतं. मालिकेत काय होतं की आपल्याला वेगळे कॅरेक्टर जर करायला मिळत असतील तर मला मालिका करायला आवडते. हा, मी असं छोटं काहीतरी पटकीने नुसतं मुलीचा वडील आहे किंवा मुलाचा बाप आहे वगैरे हे कॅरेक्टर एवढे, तर ते करण्यात मजा नाही. काहीतरी वेगळं असेल तर ते कॅरेक्टर करण्यात मजा आहे आणि ते इम्पॅक्ट लोकांवरती देऊ शकतं बराच काळ, म्हणून मालिका करण्यात मला आवडतं.
वा, क्या बात आहे. एक जाता जाता माझे दोन प्रश्न आहेत असे. एकतर अण्णा नाईक आणि या कॅरेक्टरमध्ये एक समीकरण आहे कोल्हापुरी, सो ह्याचं समीकरण थोडंसं आम्हाला सांगा.
नाही, आता त्यांनी आता अण्णाची ती चप्पल तर खूपच फेमस झाली, ती करकर वाजणारी होती, ही वाजणारी नाहीये फक्त. हा, पण साधारणतः त्याचा ढाचा साधारण सेमच आहे. हा, पण ती त्या भूमिकेला जाते म्हणून पुन्हा ही कोल्हापुरी चप्पल आली माझ्या पायात.
वा वा, क्या बात आहे. परंतु मग ह्याची काही लकी विकी आहे का असं तुम्हाला वाटतं?
नाही, अजून तरी काही ठरलेलं नाही ते, पण ज्यांनी ज्याच्याकडनं ही चप्पल घेतली आमच्या कॉस्ट्युम डिपार्टमेंटने, आणि त्यांनी त्यांना सांगितलं की काहीतरी बार्गेन करा, कमी याच्यात द्या, तर ते म्हटलं नाही हो परवडत नाही वगैरे.
हा हा.
ते म्हणले अहो ही चप्पल कोण घालणार माहिती आहे का तुम्हाला?
बर.
तर ते म्हणले कोण? म्हणे अण्णा नाईक.
ओ वा वा वा,
अरे म्हणे बर बर म्हणे. मग त्यांनी काहीतरी पैसे कमी केले आणि दुसरं तो म्हणला की मी परत एकदा येतो सेटवर, त्यांचं माप घेऊन त्यांना एक चप्पल मला गिफ्ट करायची.
क्या बात.
आणि एक चप्पल मला अण्णाच्या वेळेला मिळाली होतीच, त्याच्यावरती एक वेगळा एपिसोड पण झालेला होता रादर.
हो, येस येस येस, क्या बात आहे, क्या बात आहे.
हा,
हे चाहत्यांचं प्रेम आहे निश्चितच.
हो,
शेवटी शेवटी मला असं विचारायचं आहे, आता जे सोशल मीडियाचं सगळं वातावरण आहे, म्हणजे आता तुम्ही सुद्धा पाहताय, सोशल मीडियावर आहात, बघता सगळ्या प्रतिक्रिया आणि ह्या सगळ्या, सो एक कसं दिसतं हे सगळं वातावरण आणि कशा पद्धतीने तुम्हाला आशावादी आहे?
नाही मला प्रश्न नीट कळला नाही, म्हणजे कुठल्या सोशल मीडिया
सोशल मीडिया किती आशावादी वाटतं तुम्हाला या काळामध्ये?
नक्कीच आहे, कारण सोशल मीडियाचा परिणाम लोकांवरती आहेच ना, केवढा मोठा इम्पॅक्ट आहे. आता त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही असं मला वाटतं, त्यामुळे त्याच्या थ्रूच तुम्हाला आता लोकांपर्यंत गोष्टी पोचवायला लागणार आहेत. आणि एका अर्थाने चांगली गोष्ट आहे, पण काही ठिकाणी गैरवापर ज्यावेळेला होतो ते मात्र वाईट आहे.
येस,
हा, पण तुम्ही चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत जरूर पोहोचू शकता, तुमचे विचार पोहोचवू शकता, तुमचं कार्य पोहोचवू शकता, पण गैरवर्तन त्याच्यात नको असं मला वाटतं.
तुम्ही आवर्जून वापरता सोशल मीडिया?
हा, मग अगदी त्याच्यात मी अडकलेलो नाहीये, पण कामापुरता मी तो नक्कीच वापरतो.
वा वा, क्या बात आहे. जाता जाता प्रेक्षकांना कसं आवाहन कराल?
नक्कीच 2 तारखेला, 2 जून रात्री 10 वाजता झी मराठीवरती देवमाणूस मधला अध्याय बघायला विसरू नका. काहीतरी तुम्हाला नक्की वेगळं बघायला मिळणार आहे, चुकवू नका. धन्यवाद.
क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडिया सोबत गप्पा मारल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.